आठवणीँचा डोह, भाग क्रमांक बारा, टेम्पोतली उडी. तर मातोरीच्या पूर्वेला उंच टेकडीवर महादेवाचं मंदिर होतं. गावापासून वळणावळणाची वाट होती. गावातून सकाळच्या वेळी ते दृश्य खूप सुंदर दिसे. तर या ठिकाणी दरवर्षी श्रावण महिन्यात <clears throat> यात्रा भरत असे. या यात्रेला आम्ही सर्व मित्र मिळून जात, सोबत खाण्याचे पदार्थ घेऊन जात. ते पाणी, खाण्याचे पदार्थ, डबे सर्व घेऊन आम्ही पायी पायी प्रवास सुरू झाला की मध्येच एका ठिकाणी श्रीराम कुंड लागे. त्या ठिकाणी उन्हाळ्यातही थंडगार पाणी असे. ते पाणी सर्वजण पित. पाणी पिऊन तृप्त झालं की मग पुढचा प्रवास सुरू होईल. श्रावणामध्ये निसर्गात नवचैतन्य निर्माण झालेले असत. थोडे पुढे गेल्यावर सपाट टेकडी लागे आणि या टेकडीवर सर्वजण एकत्र बसून सोबत आणलेला डबा सोडत. निसर्गाच्या सानिध्यात भरपेट जेवण होईल. त्यानंतर उर्वरित प्रवास सुरू होईल. उंच टेकडीवर जाईपर्यंत थकायला व्हायचं, <clears throat> पण टेकडीवर मंदिरात जाताच थंड हवा लागे, फ्रेश वाटत असे. तास अर्धा तास थांबून पुन्हा परतीचा प्रवास सुरू होईल. संध्याकाळी आम्ही काही मित्र क्रिकेट खेळायला जात. सुतारा करून आम्ही एक बॅट तयार करून घेतली होती आणि त्यावर गट बॉलने आम्ही सर्व मित्र खेळत. तर एकदा आम्ही खेळत असताना बाहेरचा कुठला तरी टेम्पो खराब झाला होता आणि त्या टेम्पोमध्ये रेशनचा माल होता. ड्रायव्हरने बऱ्याच वेळा प्रयत्न करून गाडी चालू होत नव्हती. तो आमच्या <clears throat> सर्व मुलांकडे आला आणि गाडीला धक्का मारा, मी तुम्हाला एक चक्कर मारतो असं म्हणाला. आम्ही धक्का मारला, गाडी सुरू झाली. आम्ही पाठीमागं बसलो. त्याने जोरात गाडी चालवायला सुरुवात केली. मला खूप भीती वाटली. मी डायरेक्ट रस्त्यावर उडी टाकली.
उडी टाकली आणि मी रस्त्यावरच निश्चित पडलो. सोबतचे नामदेव येवले, ख्वाजा शेख, तुकाराम येवले, जालिंदर जरांगे खूप घाबरले. आरडाओरडा झाला. कोणीतरी मला उचलून डॉक्टरकडे नेलं. तेव्हा नव्यानेच एक डॉक्टर लांडगे गुरुजींच्या घराजवळ राहायला आलेले होते. मी डोळे उघडले तेव्हा समोर आईवडील दिसले. कुठे आहे काहीच समजेना. थोड्या वेळाने सर्व काही आठवले. शुद्धीवर आलो म्हणायचं. तेव्हापासून कोणत्याही अनोळखी माणसांच्या गाडीवर किंवा गाडीत बसायचं नाही हे मी ठरवले. मातोरीपासून जवळच भगवानगड. भगवानगड तेथून जवळच असल्याने एकदा सप्ताहाच्या समारोपाला तुकाराम येवलेच्या वडिलांनी म्हणजे दादांनी आम्हाला बैलगाडीत नेलं. जेवणाची भली मोठी पंगत आणि ट्रॅक्टरमधून बुंदी वाढली जात होती. अश्रुबा येवले दादा आम्हा सर्व मित्रांना काळजीपूर्वक जेवण वाढत होते आणि सर्व पदार्थ आमच्या ताटात येतील याची व्यवस्था पाहत होते. गर्दीच्या लोंढ्यात कोण कुठे गेलं काही समजत नव्हतं. आता बैलगाडी शोधणं खूप अवघड. पण गावातले काही लोक तिथं होते, त्यांनी आम्हा सर्वांची पुन्हा भेट घडवून आणली. मातोरीत खूप धार्मिक कार्यक्रम होत आणि खूप धार्मिक असं वातावरण त्या गावामध्ये होतं. शाळेच्या जवळ विठ्ठल रुक्मिणी मंदिरात संध्याकाळी नित्यनियमाने हरिपाठ चालू असते. तर कधीही आम्ही हरिपाठाला न जाता नुसत्या ताला सुरातलं हरिपाठ ऐकून तो आमचासुद्धा पाठ झालेला होता. तिथं बऱ्याच वेळा काशी केदारला गेलेले पोतडे घातलेले पोताडे महाराज येत. मग गावकरी त्यांच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करत. त्यात कधी आम्ही वाढायला मदत करत. मराठी शाळेसमोर एकदा रामलीला नाटक मंडळी आली. त्यांनी सलग काही दिवस रामायणातील प्रसंग सादर केले. ते आजही मनात घर करून आहे. त्यानंतर कितीतरी वर्षांनी टी व्हीवर रामायण पाहायला मिळाले. रात्री सुंदर मेकअप करून रामसीतेच्या भूमिका केलेले कलावंत दिवसा ओळखूही येत नसत.
बालशिवाजी चित्रपट पाहण्यासाठी आमचे वडील अख्खा सातवीचा वर्ग गेवराईच्या चित्रपटगृहात घेऊन गेले होते. चौथीचे मुलंही त्यांनी हा चित्रपट पाहायला नेलेली होती. मातोरीपासून जवळच मिडसांगवी हे गाव. अहमदनगर जिल्ह्यातील सगळ्यात शेवटचं मिडसांगवी हे गाव. या गावी सालशीत बाबाची यात्रा भरे. परिसरातील पाच पंचवीस गावातील लोक या यात्रेला येत. आम्ही दरवर्षी या यात्रेला पाळण्यात बसण्यासाठी, कावडी पाहण्यासाठी या यात्रेला जात असू. तिथं गेल्यावर परिसरातील नातेवाईक मंडळी भेटत, सुखदुःखाच्या गोष्टी होत. आज प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, पण भेटीगाठी या आता सहज उपलब्ध होतात. पण त्या काळी भेटीगाठी होण्यासाठी खूप कष्ट पडत आणि म्हणून त्यावेळचा आनंदही तितकाच मोठा असे.